पुलवामामध्ये चाळीस जवान ज्या पद्धतीने मारले गेले, आता ते मारले कोणी हा परत प्रश्नचिन्ह आहे, परत राजकारण येत आहे ना. राज्यपाल सत्यपाल मालिक जे सांगतायत की वारंवार आम्ही सांगितलं की त्यांना रस्त्याने घेऊन जाऊ नका, म्हणजे सरकारला त्यांना मारायचं होतं राजकारणासाठी. हे जर कोणी म्हणालो तर त्याला देशद्रोही ठरवलं जाईल, त्याला पाकिस्तानात चालतेवा सांगितलं जाईल. पुलवामानंतर हल्ला का झाला नाही पाकिस्तानवर, उरीनंतर का हल्ला? सर्जिकल स्ट्राईक वगैरे ठीक आहे, आम्ही पण गल्लीत करतो बरं का, असे स्ट्राईक आम्ही पण करतो रोज इथे मुंबईमध्ये आम्ही पन्नास सालापासून स्ट्राईक करतो विरोधकांवर. हल्ला जो इंदिरा गांधींनी केला, जो लालबहादूर शास्त्रीने केला या देशामध्ये, त्याला आम्ही हल्ला म्हणतो. बैठका कसल्या घेताय हो?
सर, बिहारमध्ये पण निवडणूक आहेत, बऱ्याचशा चर्चा आहेत की त्या अनुषंगाने पण झाला असावं का? बरेच कयास.
नाही नाही, त्याच्यावरती मी आता बोलणार नाही. ते बोललो तर राजकारण होईल. पण प्रधानमंत्री सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित न राहता, त्यांची जबाबदारी होती विरोधी पक्ष काय बोलतो हे, पण ते पूर्वनियोजित कार्यक्रम त्यांनी रद्द नाही केला. ते बिहारच्या निवडणूक प्रचाराच्या सभेला गेले. पूर्वनियोजित कार्यक्रम राहुल गांधींनी रद्द केला. अमेरिकेतून आले, काश्मीरला गेले, सर्वपक्षीय बैठकांना उपस्थित आले. याला म्हणतात कार्यक्रम रद्द करणं आणि मौन बाळगणं किंवा दुःख बाळगणं.
कधीही भारत हल्ला करू शकतं. पंतप्रधानही कालपासून सगळ्या उच्चस्तरीय बैठका घेत आहेत. काय असं वाटतं की होऊ शकेल युद्ध?
अशा बैठकांचं व्हिडिओ चित्रण होत नाही. इंदिरा गांधींनी जेव्हा हल्ला केला पाकिस्तानवर पाकिस्तानवर तेव्हा त्यांनी जनरल माणेकशांना बोलवलं आणि पाच मिनिटं ब्रेकफास्टला बोलून सांगितलं की मला पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे, सैन्याची काय तयारी. माणेकशाने सांगितलं. त्यांच्याच सिनेमात सगळं आहे ते. एक सिनेमा आला होता ना भाजपा पुरस्कृत. माणेकशा म्हणाले मला पंधरा दिवस लागले. ठीक आहे, पंधरा दिवसांनी आपल्याला पाकिस्तानला खतम करायचं. आणि पाकिस्तानला खतम करून दाखवलं, दोन तुकडे केले. याला राजकीय इच्छाशक्ती म्हणतात. ही तुमच्यात आहे का? नाही. तुम्ही काय करणार? आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. इस संकट के घड़ी में हम सब आपके साथ है भाई, लेकिन जिसकी वजह से बार बार ये संकट आ रहा है, पुन्हा पुन्हा संकट येते, त्यांच्या चुकांना पाठीशी घालणं हे योग्य नाही, म्हणून मी सत्य बोलतो आहे.